वर्षानुवर्ष तेच ते लोकप्रतिनिधी पाहून मतदारही आता कंटाळले आहेत. त्यांना बदल हवाय. काही आमदार सहा सहा टर्म तर काहींनी चक्क नऊ टर्म विजयाचा विक्रम केलाय. मतदारसंघाचे प्रश्न मात्र तरीही कायम आहेत, म्हणूनच मतदारांना बदल हवा असतो. त्यांच्या या मानसिकतेचा सत्ताधाऱ्यांना फटका बसत असतो. त्यालाच अँटी इन्कम्बन्सी म्हणतात. भाजपनं लोकसभेत हा अनुभव घेतलेला आहे, म्हणूनच आता विधानसभेसाठी नव्या चेहऱ्यांचा शोध पक्ष नेतृत्वानं सुरू केलाय. त्यासाठी बंद लिफाफ्यातून पसंतीच्या उमेदवारांची नावं थेट जिल्हा पदाधिकाऱ्यांकडूनच मागवली आहेत. यापूर्वी गोवा, बिहार, राजस्थान, मध्य प्रदेशमध्ये भाजपनं असाच प्रयोग करून नवे चेहरे आमदारकीच्या मैदानात उतरवले होते. आता महाराष्ट्रातही भाजप त्याची पुनरावृत्ती करत असल्यानं जुन्या मतदारांना मात्र धडकी भरली आहे. काय आहे या नव्या लिफाफा सर्वे मागचं राजकारण जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी समीक्षा बेंडे. लोकसभेत झालेल्या चुकांची काटेकोरपणे दुरुस्ती करण्याचा प्रयत्न भाजप विधानसभेला करत आहे. तीन टर्म पेक्षा जास्त वेळा निवडणूक लढवलेले किंवा जिंकलेले आमदार किंवा उमेदवार बदलणं हा त्यातीलच एक महत्त्वपूर्ण भाग आहे. यासाठी भाजपनं नवी क्लुप्ती शोधून काढली आहे. भाजप साधारणपणे राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे साठ मतदारसंघ लढवू इच्छित आहे. त्यामुळे या सर्व मतदारसंघात पक्षानं तेथील जिल्हास्तरीय सुमारे ऐंशी ते शंभर पदाधिकाऱ्यांकडूनच त्यांच्या पसंतीच्या उमेदवारांची तीन नावं एका बंद पाकिटात मागवली आहेत. त्यासाठी रीतसर प्रत्येक जिल्ह्यात निरीक्षक पाठवून गोपनीय रीतीनं मतदानही घेण्यात आलं. आता बंद पाकिटात पदाधिकाऱ्यांनी दिलेले पसंतीक्रमाच्या चिठ्ठ्या थेट प्रदेशाध्यक्षांपर्यंत जाणार आहेत. छाननी समिती मतदारसंघ निहाय त्याची यादी तयार करेल व ती प्रदेश कार्यालयाला सादर करेल. भाजपच्या कोर कमिटीत प्रत्येक मतदारसंघ निहाय उमेदवारांच्या नावाची चर्चा होईल व प्रत्येक मतदारसंघातील सर्वाधिक पसंतीची तीन नावं पक्षश्रेष्ठींना पाठवली जातील. भाजपच्या इतर निकषातही हा उमेदवार बसतो का हे तपासून त्याच्या उमेदवारीबाबत केंद्रीय पातळीवर निर्णय होणार आहे. असा हा भाजपचा नवा पॅटर्न आहे. यापूर्वी मध्य प्रदेश, राजस्थान, बिहार व गोवा विधानसभा निवडणुकीत भाजपनं असाच बंद लिफाफ्यातून सर्वेचा पॅटर्न राबवला होता. तिथं वर्षानुवर्षे आमदार राहिलेल्या अनेक नेत्यांविरोधात पक्षाच्या कार्यकर्त्यांनी नकारात्मक फीडबॅक दिला होता. तेव्हा ही नावं वगळून त्या मतदारसंघात नवे चेहरे देण्यात आले. मतदारांनी त्यांना कौल दिला व भाजपची आमदार संख्या वाढली. महाराष्ट्रातही हेच चित्र आहे. अनेक मतदारसंघात वर्षानुवर्षे तेच आमदार आहेत. काही जण मूळ भाजपचे आहेत तर काही जण इतर पक्षातून भाजपात आलेले आहेत व त्यांनी आमदारकी कायम राखली. या नेत्यांना आता जनता कंटाळली आहे. या विधानसभेला त्यांचा पराभव निश्चित मानला जातोय. जर मतदारांनाच बदल हवा आहे तर तो आपण का देऊ नये अशी शक्कल भाजपनं लढवली आहे. त्यामुळं या बंद लिफाफा सर्वेतून भाजप अनेक विद्यमान आमदारांची तिकीटं कापण्याच्या तयारीत आहे.
त्याची धास्ती या आमदारांना बसली आहे. त्यामुळं बंद पाकिटात पसंतीक्रम लिहिणाऱ्या पदाधिकाऱ्यांनाच मॅनेज करून आपलं नाव आघाडीवर कसं राहील याची खबरदारीही काही आमदारांनी घेतली आहे. नगर जिल्ह्यात तर पदाधिकारी नसलेल्या काही कार्यकर्त्यांना आणून बोगस मतदान घडवून आणण्याचा प्रकारही घडला. भाजपच्या निरीक्षकांनी तो वेळीच उधळून लावला. मात्र इतर ठिकाणीही असे प्रकार घडले नसतील तर नवलच. लोकसभेला भाजपनं अंतर्गत सर्वेक्षणाचा आधार घेऊन काही विद्यमान खासदारांची तिकीटं कापली, पण तेथील नवे उमेदवारही पराभूत झाले. याचं कारण म्हणजे तेव्हा पक्षानं ग्राउंड रियालिटी तपासली नव्हती. आता ती चूक दुरुस्त करून स्थानिक पदाधिकाऱ्यांना काय वाटतं याला भाजपनं महत्त्व दिलंय. यातून सुमारे वीस ते पंचवीस टक्के निष्क्रिय आमदारांची तिकीटं कापली जाण्याची शक्यता आहे. भाजपचा हा नवा प्रयोग महाराष्ट्रात कितपत यशस्वी ठरेल असं तुम्हाला वाटतं ते कमेंटमधून जरूर सांगा.